हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका मस्त अशा रेसिपीमध्ये. तर आपण मागच्या दोन व्हिडिओमध्ये होळीविषयक रेसिपी पाहत आहोत. तर पहिला आपण मऊसूत कणिक कशी मळायची आणि पुरण कसं बनवायचं आणि मऊ लुसलुशीत पोळ्या कशा बनवायच्या पाहिल्या होत्या. तर आजच्या भागामध्ये आपण झणझणीत असं कटाची आमटी किंवा कटाचे सार कसं बनवायचं हे पाहणार आहोत. तर आपण डाळ शिजवून घेतल्यानंतर त्यातलं जे पाणी उरतं त्याला आपण कट म्हणतो, तर ते कट इथे घेतलेलं आहे. आता इथे कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये साधारणतः एक 3 ते 4 चमचे तेल घालायचं आहे. कटाची आमटी म्हटलं की तेलाचा वापर थोडाफार वरचढ ठेवायचा. तेल चांगलं तापलेलं आहे, यामध्ये 1 चमचाभर मोहरी घालून घेतलेली आहेत. त्याचबरोबर मोहरी तडतडल्यानंतर 1 चमचा तीळ घालून घ्यायचे आणि 1 चमचा जिरे घालून घ्यायचे. आपली फोडणी छान अशी तडतडली पाहिजे, तेव्हाच कुठे सारला किंवा कटाला छान असा फ्लेवर येतो. आता यामध्ये साधारणतः एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मोठमोठ्या अशा ठेचून घातलेल्या आहेत, खूप बारीक केलेले नाही, कारण कटाच्या आमटीमध्ये त्या लसणाचा स्वाद चावताना खूप छान लागतो. एक 10 ते 12 कढीपत्त्याची पाने ते घातलेली आहेत. आता आपण यामध्ये लगेच मसाले घालून घेणार आहोत. पण लक्षात ठेवा मैत्रिणींनो, मसाले घालताना किंवा लाल तिखट घालताना गॅसची फ्लेम पूर्णपणे तुम्ही बंद करू शकता किंवा बारीक करू शकता. मोठ्या आचेवर मसाले अजिबात घालायचे नाहीत, त्यामुळे मसाले करपतात आणि सारची चव पूर्णपणे बिघडून जाते. त्यामुळे गॅसची फ्लेम लो ठेवा किंवा पूर्णपणे बंद करा. आता यामध्ये 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड, 1 चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हिंग घालून घेतलेला आहे. आता आपल्याला हे मसाले पूर्णपणे व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे आता मी मध्यम ठेवलेली आहे. तर साधारणतः एक 15 ते 20 सेकंद मसाले त्याच्यामध्ये परतून घ्यायचे आहे. मसाले परतल्यानंतर आता आपण जे कट म्हणजे पुरणाचं पाणी बाजूला काढून ठेवलं होतं ते आता यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने जर कटाची आमटी बनवली तर तुमची कटाचं सार आहे ते एकदम चवीला परफेक्ट असं बनतं आणि वरती जे कट आहे ते अतिशय छान असं येतं. आता आपल्याला हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तर डाळीमध्ये पाण्याचं प्रमाण व्यवस्थित घातलं तर ते कट आहे ते अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये आपल्याला मिळतं. आता हे आपलं व्यवस्थित घालून झालेलं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत एक पाव वाटीभर पुरण. आपण जे पुरण वाटून घेतलं होतं ते एक पाव वाटी किंवा 2 ते 3 चमचे आपल्याला घालून घ्यायचं आहे. पुरण घालण्याचं कारण म्हणजे त्या ज्या सारला एक छान प्रकारचा गोडवा येतो आणि जे सार आहे ते थोडंफार घट्टसर किंवा दाटसर बनतं. तर तुम्ही बघू शकता एक 5 मिनटं झाल्यानंतर छान त्याला असा तर्रीसारखी कट येत आहे. आता त्याला उकळी देखील येत आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला झाकून लावून ठेवून घ्यायचं आहे. आता साधारणतः एक 5 ते 6 मिनटं आपल्याला असाच झाकून ठेवायचा आहे. तर इथे आपल्याला पूर्ण छान अशा उकळी आणून द्यायची आहे. तर इथे 5 ते 7 मिनटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या सारला किंवा आमटीला छान असा उकळी आलेली आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता वरून आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे.
तर त्याचा एकदम छान असा फ्लेवर येत आहे आणि सुगंध देखील येत आहे. आता तुम्ही बघू शकता एक 10 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता अशी छान तर्री आलेली आहे, कट आलेला आहे. तर होळी स्पेशल तुम्ही पुरणपोळी आणि त्यासोबत मस्त असं झणझणीत कटाची आमटी किंवा सार ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर पुरण घातल्यामुळे तुम्ही बघू शकता आपलं जे सार आहे ते छान असं दाटसर झालेलं आहे, खूप पातळ नाही आणि खूप जास्त घट्ट नाही, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये आपलं सार तयार झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा.